पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय शाळा शाळामध्ये पोहोचला आणि मराठी शाळेवरती आणि गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणावरती संकट कोसळलं. त्याविरुद्ध आपला लढा सुरूच आहे. परंतु ज्या पद्धतीने राज्यभर मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक अतिरिक्त ठरत आहे, अतिरिक्त ठरवताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कोणते नावं संस्था चालकांनी शिक्षणाधिकाऱ्याकडे कळवली पाहिजे कळवली पाहिजे याकरता थोडक्यामध्ये आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं. पण त्यामध्ये स्पेसिफिक नऊ दहाचा गट, सहा ते आठचा गट, पाचवीचा गट अशा गटामध्ये पुन्हा अतिरिक्त ठरवायचे कसे याबाबतची सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचे गाईडलाईन दहा जून दोन हजार सोळा व दुसरं एक शिक्षण संचालनालयाचं दुसरं एक गाईडलाईन्स आहे अतिरिक्त ठरवण्याबाबत, तर ते पत्र आहे सहा ऑगस्ट दोन हजार अठरा. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम क्रमांक सव्वीस आणि सत्तावीस या सर्वांचा विचार करून शिक्षकांना अतिरिक्त घोषित कसे करायचे, संस्थाचालक यामध्ये बऱ्याच वेळा गडबडी करतात आणि शिक्षकांना याचं ज्ञान नसते. पण ह्या सर्व गाईडलाईनचा आपण थोडक्यामध्ये आज आपण अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, अतिरिक्त घोषित करण्यापूर्वी संस्था स्तरावरती जी कार्यपद्धती आहे की संस्था स्तरावरच अंतर्गत समायोजन करायचं आहे आणि अंतर्गत समायोजन केल्यानंतरच जो कोणी शिक्षक अतिरिक्त होईल त्यांचेच नाव शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे कळवायचे असतात. यामध्ये हे संस्था स्तरावर समायोजन कसं करायचं आणि त्यानंतर कोणते नावं, त्यामध्ये कोणकोणते निकष आहे याचा सविस्तर आपण इथे आज चर्चा करणार आहोत. तर पहिला भाग, जर शिक्षक नऊ दहाच्या गटामध्ये अतिरिक्त असेल व त्यांच्या दोन चार पाच शाळा असतील त्या संस्थेच्या, तर त्यांनी आधी नऊ दहाच्या गटामध्ये आपल्या पूर्ण संस्थेअंतर्गत जी पदे रिक्त आहेत त्यामध्ये त्या शिक्षकांचं समायोजन संस्था अंतर्गत करणं गरजेचं आहे. जर संस्थेअंतर्गत नऊ दहा गटात जागा रिक्त नसेल तर सहा ते आठ या गटात सुद्धा त्यांचं समायोजन करायचं आहे. हा पहिला भाग.
आणि त्याच्यानंतरच जे शिक्षक उर्वरित असतील त्यांचीच नावं शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे कळवायची आहे. पण समजा एक शिक्षक मिडल स्कूलला लागला, बारावी डी एड, त्यांनी बी ए केलं, बी एड केलं, सहा ते आठला गेले, नंतर नऊ दहा दहाला गेले असेल कदाचित, तर अशा शिक्षकांचा, कारण हे शिक्षक डी एड धारक आहे, त्यांचा विचार जर सहा ते आठच्या गटात जागा रिक्त नसेल तर त्यांचा विचार सेवाज्येष्ठतेप्रमाणे आणि पात्रतेप्रमाणे, कारण की हे शिक्षक जर डी एड आहे तर ते पाचवी करता सुद्धा पात्र आहे. आणि जर एखादा शिक्षक सहा ते आठ ह्या गटातून अतिरिक्त असेल तर त्या संस्थेच्या जेवढ्या शाळा असेल त्या सर्व शाळांमध्ये त्यांना सहा ते आठ या गटामध्ये समायोजित करायचं आहे. आणि जर ते डी एड धारक असेल तर त्यांना सेवाज्येष्ठतेप्रमाणे पाचव्या वर्गाच्या गटात सुद्धा समायोजन होऊ शकते. विषय समजून घ्या. परंतु समजा नऊ दहा या गटामध्ये जागा रिक्त आहे संस्थेअंतर्गत आणि सहा ते आठ या गटात शिक्षक अतिरिक्त आहे, तर असं होणार नाही की सहा ते आठच्या गटातले शिक्षक अतिरिक्त दाखवून द्यायचे आणि नऊ दहाच्या गटामध्ये पद रिक्त असल्याची माहिती शिक्षणाधिकाऱ्याकडे कळवायची, असं होणार नाही. जर शिक्षक B A B Ed B S C B Ed असेल, सहा ते आठच्या गटामध्ये अतिरिक्त असेल तर त्यांना नऊ दहाच्या गटात सुद्धा विषयाच्या गरजेप्रमाणे समायोजन करायचं आहे, त्यांना पदोन्नत करायचं आहे. ही सर्व प्रक्रिया केल्यानंतर संस्थेअंतर्गत हे सर्व प्रक्रिया नऊ दहाचा सहा ते आठला, सहा ते आठचा पाचवीला किंवा सहा ते आठचा नऊ दहाला, ही सर्व प्रक्रिया केल्यानंतर जे शिक्षक अतिरिक्त ठरतील त्यांचीच नावं शिक्षणाधिकारी कार्यालयाला कळवायची आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे समजा आपला एम ई पी एस एकोणीसशे एक्क्याऐंशी नियमावलीमध्ये नियम क्रमांक सव्वीस आणि आपण सत्तावीसचा अभ्यास जर केला तर एखादा शिक्षक जर जरी तो सेवा कनिष्ठ असेल आणि विषयाची निकड असेल तर त्याला त्या पद्धतीने आरक्षण आणि विषयाची गरज लक्षात घेऊन त्यांना संरक्षण मिळू शकते.
हे कायद्यात लिहिलं आहे, आपण मागच्या व्हिडिओत थोडक्यात ते बघितलं होतं. परंतु आपल्या या कायद्यामध्ये एक तरतूद आहे की समजा एखादा शिक्षक ज्युनियर आहे, सर्वात शेवटी आहे आणि त्या शेवटल्या शिक्षकाला समजा संरक्षण द्यायचं आहे विषयाची गरज म्हणून किंवा आरक्षणाची गरज म्हणून, काय म्हटलं आहे कायद्यामध्ये की जर सेवा कनिष्ठ शिक्षकाला डावलून जर त्याच्या वरच्या त्या वरच्या शिक्षकाला जर अतिरिक्त ठरवायचे असेल तर शिक्षणाधिकारी कार्यालयाची पूर्वपरवानगी घेणं गरजेचं आहे. हा भाग समजून घ्या. राज्यामध्ये जी घिसाडघाई सुरू आहे समायोजनाची, त्याच्याकरता हे मुद्दे तुमच्या त्या आक्षेपामध्ये नमूद करा. बऱ्याच जिल्ह्यामध्ये आज समायोजन प्रक्रिया, उद्या आक्षेप, परवा सुनावणी, लगेच समायोजन आहे. जोपर्यंत ही सर्व प्रक्रिया रीतसर शिक्षणाधिकारी कार्यालय करत नाही तोपर्यंत ते समायोजन अधिकृत होऊ शकत नाही. आणि ह्या लहान लहान गोष्टीचे बारकावे आपण समजून घेतले पाहिजे. त्याचप्रमाणे मागासवर्गीय जो शिक्षक असेल आणि जर त्यांचं जे टक्केवारी आहे जर ते पूर्ण होत नसेल तर त्यांना संरक्षण आहे. पण समजा एक शिक्षक आहे, एकदम सेवा कनिष्ठ आहे, पण तो व्यक्ती मागासवर्गीय शिक्षक आहे म्हणून त्याला संरक्षण मिळणार नाही. त्यांची टक्केवारी जी आहे जर ती टक्केवारी पूर्ण होत असेल किंवा तो बिंदू जो आहे तो मायनसमध्ये असेल तरच त्या सेवा कनिष्ठ शिक्षकांना आरक्षणाचा लाभ मिळेल. आणि म्हणून हे सर्व मुद्दे समजून घेताना आपलं जे आरक्षणाची टक्केवारी आहे हे किती आहे हे सुद्धा आपण स्क्रीनवरती बघू शकता. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून नियमानुसारच आपलं नाव शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे गेलं आहे किंवा नाही हे तपासा. आपल्या संस्थेची बिंदू नामावली अद्ययावत आहे किंवा नाही हे तपासा. जर बिंदू नामावली अद्ययावत नसेल आणि आपल्याला अतिरिक्त दाखविलं असेल, शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे आपलं नाव दाखविलं असेल तर आक्षेप घेताना तोही मुद्दा नमूद करा की आमच्या संस्थेची बिंदू नामावली अधिकृत नाही तरीही माझं नाव नियमबाह्यपणे अतिरिक्त दर्शविलेले आहे, अतिरिक्त घोषित केलेले आहे. हा आक्षेपसुद्धा आपण घेतला पाहिजे. आणि अशा प्रकारे हे सर्व प्रक्रिया पार पडली असेल तरच तुम्हाला अशी अतिरिक्त घोषित केलं असेल तरच ते नियमात आहे, अन्यथा ते तुम्हाला अतिरिक्त घोषित केलेलं नाव तुमचं जे आहे ते नियमबाह्य आहे. आणि म्हणून ह्या सर्व बाबीचा आपण अभ्यास करावा. अधिक काही माहिती आवश्यकता वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कुठल्याही आपल्या शिक्षकावर अन्याय होणार नाही. सर्वांना एकमेकांना सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आणि सोबतच हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा गोरगरिबांचं शिक्षण हिरावून घेणारा शासन निर्णय हाणून पाडण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया. धन्यवाद.